जय भीम. मी बौद्धाचार्य प्रशांत उदय मोहिते. सुखो बुद्धानुपादो, सुखो सद्धम्म देसना, सुखा संघस्स सामग्गी, समगान तपो सुखो. सुखकर आहे बुद्धाचा जन्म, सुखकर आहे सद्धम्म देसना, सुखकर आहे संघ एकता, सुखकर आहे समूह तपस्या. ज्यांनी संपूर्ण जगाला दुःखमुक्तीचा मार्ग दाखवणारे दुःखमुक्त महामानव अरहंत सम्यक संबुद्ध जीवनमुक्त सुगतियुक्त देव आणि मनुष्याचे सारथी दमनशील पुरुषाचे गुरु शाक्यमुनी भगवान गौतम बुद्ध, भारतीय राजघटनेचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्या ज्या महान मानवांनी बहुजनांच्या हितासाठी बहुजनांच्या सुखासाठी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं त्या सर्व महान मानवांना कोटी कोटी वंदन. उपस्थित सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून वर्षावास म्हणजे नक्की काय, वर्षावासाची पूर्वपीठिका सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करण्यात येत आहे. कारण 10 जुलै 2025 पासून आषाढ पौर्णिमेपासून अश्विन पौर्णिमेपर्यंत वर्षावास मालिकेला सुरुवात होणार आहे. आणि वर्षावास मालिकेला सुरुवात होत असताना वर्षावास म्हणजे नक्की काय हे प्रथमतः समजून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून हा छोटासा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ह्या ठिकाणी करत आहोत. बंधूंनो, आपणा सर्वांना माहीतच आहे की तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणजे सिद्धार्थ गौतमाला वैशाख पौर्णिमेच्या दिनी पिंपळ वृक्षाखाली, ज्याला बोधी वृक्ष म्हणून म्हटलं जातं, त्या बोधी वृक्षाखाली सम्यक संबोधी प्राप्त झाली. आणि सम्यक संबोधी प्राप्त झाल्यानंतर जवळजवळ एक महिना त्या संबोधीचा स्वतः अनुभव घेतल्यानंतर बुद्धांच्या मनामध्ये अशी भावना निर्माण झाली की हे मी स्वप्रयत्नानं जी काय संबोधी प्राप्त केली आहे ती लोकांना देऊ की न द्यावा, हा जो जीवनमार्ग आहे तो जीवनमार्ग लोकांना द्यावा की न द्यावा, अशा द्विधा अवस्थेत असताना बृहस्पती नावाचा देवता देवलोकांमधून बुद्धांजवळ प्रकट होतो, बुद्धांना वंदन करतो आणि त्यांना विनंती करतो की आपण सम्यक संबुद्ध झालेला आहात आणि याची माहिती संपूर्ण जगभर पसरलेली आहे आणि जी जनता दुःखाच्या अंधारामध्ये आहे, जे अंधकारमध्ये आहे, जे अज्ञानामध्ये आहे, त्यांना अज्ञानातून बाहेर काढण्यासाठी, त्यांना दुःखमुक्त करण्यासाठी आपल्याला जे मिळालेली संबोधी आहे ती संबोधी, हा जीवनमार्ग आपण लोकांना द्यावा.
अशी विनंती केल्यानंतर तथागत भगवान गौतम बुद्धांनी या ठिकाणी आपल्या धम्म प्रवचनाला सुरुवात करत असताना, धम्म लोकांना देत असताना त्यांनी आषाढ पौर्णिमेमध्ये पहिल्यांदा पंचवर्गीय भिक्खूंना धम्मदेसना दिली. आणि धम्मदेसना दिल्यानंतर हळूहळू सर्व भिक्षू संघ, सर्व अनुयायी, सर्व उपासक वर्ग तथागत बुद्धांचे अनुयायी बनल्यानंतर भिक्खू संघाची स्थापना झाल्यानंतर तथागत बुद्धांनी भिक्खूंना आदेश दिला की चरत भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय आताय हिताय सुखाय देव मनुस्सानं देसेत भिक्खवे धम्मं आदि कल्याणं मज्ज कल्याणं पर्यवसान कल्याणं शांतं सबजनं केवल परिपूर्णं परिशुद्ध ब्रह्मचर्यं प्रकाशितो. हे भिक्खू सतत चारिका करत राहा, बहुजन हितासाठी बहुजन सुखासाठी. जो धम्म सुरुवातीला कल्याणकारक, ज्याचा मध्यही कल्याणकारक आणि ज्याचा अंतही कल्याणकारक असा हा धम्म मनुष्याच्या आणि देवांच्या कल्याणासाठी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम कर. हा आदेश दिल्यानंतर भिक्खू संघ चारही दिशेला जाऊ लागले आणि धम्म प्रचार आणि प्रसार करू लागले. आणि त्या काळामध्ये धम्म प्रचार प्रसार करत असताना दळणवळणाची साधनं नव्हती. आताचे जे जे रस्ते आहेत त्या रस्त्यांची सोय नसल्यामुळे तथागत बुद्धांनी या पावसाच्या काळामध्ये म्हणजे आषाढ पौर्णिमेपासून अश्विन पौर्णिमेपर्यंत या 3 महिन्याच्या काळामध्ये त्यांनी भिक्खू संघाला आदेश दिला की आपण या वर्षावासाच्या काळामध्ये आपण एकाच ठिकाणी वास करून त्या ठिकाणी वर्षावास करावा असा आदेश दिल्यानंतर या वर्षावासाला सुरुवात झालेली आहे. बंधूंनो, वर्षावास म्हणजे नक्की काय? तर वर्षावास या शब्दावरून आपल्याला त्याचा अर्थ कळेल की वर्षा म्हणजे पाऊस आणि वास म्हणजे निवास. या पावसाच्या काळामध्ये एकाच ठिकाणी वास्तव्य करणं म्हणजे वर्षावास होय. हा वर्षावास करण्यामागचा हेतू काय आहे, हा वर्षावास करण्यामागची कारणं काय आहेत ते आपण समजून घेणं गरजेचं आहे. बुद्धांनी या वर्षावासाला सुरुवात केली कारण श्रमण संस्कृतीपासून वर्षावासाला सुरुवात झालेली आहे. ती आज तागायत हा वर्षावास सातत्यानं केला जातो आणि हा वर्षावास एक बौद्ध संस्कृतीचा अभिन्न असा भाग झालेला आहे. आणि म्हणून वर्षावास का करावा, वर्षावास करण्यामागची पूर्वपीठिका काय ही समजून घेणं गरजेचं आहे. बंधूंनो, आपणा सर्वांना माहीत आहे की बुद्धाने आपल्या भिक्खू संघाला आदेश दिल्यानंतर भिक्खू संघ सर्व ऋतूंमध्ये चारही दिशेला पसरला. सगळीकडे धम्म प्रचार आणि प्रसार करत असताना या पावसाच्या काळामध्ये या आषाढ पौर्णिमेपासून जेव्हा पाऊस पडतो, हा पाऊस त्या काळामध्ये एवढा प्रचंड पडत असे की त्यामुळे नदी नाळ्यांना महापूर येत असे आणि नदी नाळ्यांना महापूर आल्यामुळे या महापुरामध्ये अनेक भिक्षू वाहून गेल्याची उदाहरणं आपल्याला ऐकायला येतात. त्याचबरोबर अति पावसाचं प्रमाण असल्यामुळे भिक्खू संघाला, ज्याला आपण भिक्षाटन म्हणतात, त्या भिक्षाही मिळणं कठीण होत होतं, त्यामुळे त्यांची उपासमारी होत होती. त्याचबरोबर भिक्षू संघाला या ठिकाणी धम्म प्रचार प्रसार करत असताना रस्त्याची दळणवळणाची साधनं नसल्यामुळे त्या काळी जमिनीवर सरपटणारे जे काय जीवजंतू होते त्या जीवजंतूंपासून अनेक त्रास होऊ लागला आणि त्यामुळे अनेक भिक्षूंचा मृत्यू झाल्याची उदाहरणं बुद्धांच्या कानी पडलेली आहेत. त्याचबरोबर याची एक पूर्वपीठिका अशी आहे की या जुलै महिन्यामध्ये आषाढ पौर्णिमेच्या काळामध्ये पाऊस पडल्यानंतर या निसर्गामध्ये छोटी छोटी रोपटं, छोटी छोटी झाडं उदयास येतात, जिवंत होतात आणि ही झाडं भिक्खू संघाच्या पायामुळे, भिक्खू संघाच्या चालण्यामुळे ती नष्ट होताना पाहिली गेली. त्यामुळे अनेक लोकांनी तथागत बुद्धांना विनंती केली की या पावसाच्या काळामध्ये आपण भिक्खू संघाला एकाच ठिकाणी वर्षावास करावा, निवास करण्याचा आदेश द्यावा. आणि ही सर्व गोष्ट ऐकल्यानंतर तथागत बुद्धांनी आपल्या भिक्खू संघाला एकाच ठिकाणी वास करण्याचा आदेश दिला आणि तो म्हणजे वर्षावास होय. हा वर्षावास आषाढ पौर्णिमेपासून अश्विन पौर्णिमेपर्यंत केला जातो. त्याचबरोबर अश्विन पौर्णिमेपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत या वर्षावासाचा समाप्तीचा समारंभ म्हणून केला जातो आणि म्हणून या 4 महिन्याच्या काळाला चातुर्मास असं म्हटलं जातं. वर्षावासाला दुसरं असं नाव चातुर्मास म्हणून असं म्हटलं गेलेलं आहे. बंधूंनो, या वर्षावासाच्या काळामध्ये भिक्खू संघाने काय करायचं असतं, तर भिक्खू संघाने या वर्षावासाच्या काळामध्ये ज्या विहारामध्ये त्यांनी वर्षावासाचं अधिष्ठान घेतलेलं असतं त्या विहारामध्ये त्यांनी धम्माचं अध्ययन करायचं असतं. अनेक जी त्रिपिटकं आहेत त्या त्रिपिटकांचा अभ्यास करून धम्म शिकण्याचं, धम्म ग्रहण करण्याचं त्यांनी काम करायचं असतं. त्याचबरोबर याच वर्षावासाच्या काळामध्ये त्यांच्या संपूर्ण वर्षभरामध्ये जर त्यांच्या हातून एखादी चूक घडली असेल, विनयाच्या प्रती जर एखादी चूक घडली असेल तर त्या चुकीचं परिमार्जन करण्यासाठी हा वर्षावासाचा काळ अत्यंत महत्त्वाचा काळ म्हणून समजला जातो. त्याचबरोबर या वर्षावासाच्या काळामध्ये भिक्खू संघ एका विहारामध्ये राहत असताना त्यांना विहार सोडून एका ठिकाणी अधिष्ठान घेतल्यानंतर ते जागा सोडून दुसरीकडे कुठेही जाण्याचा त्यांना त्या ठिकाणी परवानगी नव्हती.
त्याचबरोबर या वर्षावासाच्या काळामध्ये जवळच्या बुद्धविहारामध्ये भिक्खू संघ ज्या ठिकाणी वर्षावास करतात त्या ठिकाणी आलेल्या उपासक वर्गाला धम्मदेसना देणं आणि त्यांच्याकडून जे काही दान येतं, मग ते भोजनदान असो, अर्थदान असो, फळदान असो, औषधांचं दान असो, चिवरदान असो, या दानाचा स्वीकार करणं ही वर्षावासाची खऱ्या अर्थानं पद्धत आहे. त्याचबरोबर हा वर्षावास जसा भिक्खू संघासाठी महत्त्वाचा आहे, त्याचबरोबर हा वर्षावास तुमच्या आमच्यासारख्या गृहस्थी जीवन जगणाऱ्या माणसांसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा असा काळ आहे. गृहस्थी जीवन जगणारा माणूस म्हणजे आषाढ पौर्णिमेच्या काळामध्ये म्हणजे जुलै महिन्यामध्ये, या जुलै महिन्यामध्ये पावसाचं प्रमाण एवढं जोरात असल्यामुळे जवळजवळ शेतकऱ्यांची शेतीची कामं संपन्न झालेली असतात आणि तो आपल्या घरामध्ये विश्रांती करत असताना त्याचं चित्त हे स्थिर झालेलं असतं. अशा काळामध्ये जवळच्या विहारामध्ये जाऊन भिक्खू संघाकडून जर धम्मदेसना त्यांनी ऐकली, ती श्रवण केली, तर तो धम्म ग्रहण करण्यासाठी, तो धम्म शिकण्यासाठी या गृहस्थी जीवन जगणाऱ्या माणसासाठी अत्यंत पवित्र असा हा काळ आहे. त्याचबरोबर गृहस्थी जीवन जगणाऱ्या माणसानं या वर्षावासाच्या काळामध्ये उपोसथ व्रत धारण करणं गरजेचं आहे. उपोसथ व्रत धारण करत असताना ज्याला आपण अष्टशील म्हणतो, या अष्टशीलाचं पालन त्यांनी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर उपोसथ हे जरी आपल्याला पूर्ण महिनाभर करता आलं नाही तरी कमीत कमी 4 दिवस, 2 अष्टमी, 1 अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशी त्यांनी उपोसथ व्रत धारण करणं गरजेचं आहे. आणि या उपोसथ व्रत धारण केल्याने आपल्या शील पालन करून त्यांनी आपलं जे धार्मिक जीवन आहे ते धार्मिक जीवन अत्यंत पवित्र करण्यासाठी हा वर्षावास गृहस्थी जीवन जगणाऱ्या माणसासाठी अत्यंत पवित्र असा हा काळ आहे. आणि म्हणून बंधूंनो, तथागत बुद्धांनी आपल्या संपूर्ण हयातीमध्ये जवळजवळ 45 वर्षावास केलेले आहेत. त्यातले जास्तीत जास्त वर्षावास त्यांनी श्रावस्ती नगरीमध्ये केलेले आहेत. त्यातला त्यांचा जो 12वा वर्षावास होता तो वेरंजा गावी झाला, तो अत्यंत कठीण वर्षावास म्हणून म्हटला गेलेला आहे. कारण वेरंजा नावाचा जो एक ब्राह्मण होता, ज्या ब्राह्मणानं तथागत बुद्धांची धम्मदेसना ऐकल्यानंतर तो एवढा प्रभावित झाला आणि त्यांनी तथागत बुद्धांना विनंती केली की हा वर्षावास आपण माझ्या गावी करावा. आणि बुद्धांनी त्याची विनंती मान्य केल्यानंतर 12वा वर्षावास वेरंजा ह्या गावी करत असताना मथुरेमध्ये आल्यानंतर मथुरेच्या आजूबाजूला असणाऱ्या प्रदेशामध्ये त्या काळी भीषण असा दुष्काळ झाला होता आणि या दुष्काळामुळं भिक्खू संघाला भिक्षा मिळणं खूप कठीण होऊन गेलं होतं. परंतु पूर्वीच्या पद्धतीप्रमाणे त्या या वेरंजा गावी घोड्यांचा बाजार भरला गेला होता आणि त्या बाजारामध्ये घोड्यांसाठी जो पदार्थ आणला गेला होता, जो जू पदार्थ म्हणून म्हटला जातो, तो जव पदार्थ त्या घोड्यांसाठी दिला जात होता आणि मनुष्यांसाठी खाण्यासाठी लायक नसणारा असा हा पदार्थ जेव्हा भिक्खू आनंदाला कळलं की त्या ठिकाणी घोड्यांचा बाजार भरलेला आहे आणि घोड्यांना अन्न खाण्यासाठी म्हणून त्यांना जव पदार्थ आणलेला आहे, तो जव पदार्थ तो त्या ठिकाणी जाऊन त्यांची भिक्षा मागतो आणि त्या जव पदार्थ उकळीमध्ये बारीक कटून तो सिद्धार्थ गौतमाना म्हणजे सम्यक संबुद्धांना तो खाण्यामध्ये देतो. आणि असा हा वेरंजा गावचा अत्यंत कठीण असा वर्षावास बुद्धांनी 12वा वर्षावास त्या ठिकाणी केलेला आहे. बुद्धांचा शेवटचा वर्षावास वैशाली नगरीमध्ये झालेला आहे. अशी तथागत भगवान गौतम बुद्धांनी जवळजवळ 45 असे वर्षावास केलेले आहेत. आणि म्हणून हा वर्षावासाचा काळ तो भिक्खू संघाबरोबर तुमच्या आमच्यासारख्या गृहस्थी जीवन जगणाऱ्या माणसासाठी अत्यंत पवित्र असा हा वर्षावास काळ आहे. या वर्षावासाच्या काळामध्ये आपण धम्म अध्ययन, धम्म श्रवण आणि धम्माची अनुभूती घेण्याचा काळ म्हणून समजला जातो. जो धम्म हा समजण्यासाठी जेवढा कठीण आहे तो धम्म आपण अध्ययनाच्या माध्यमातून, तो धम्म आपण श्रवणाच्या माध्यमातून ग्रहण करण्यासाठी, त्याचबरोबर या धम्माचा प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी, तो आचरणात आणण्यासाठी हा काळ अत्यंत पवित्र आहे. आणि म्हणून या वर्षावासाला आता सुरुवात होत आहे. या वर्षावासाला सुरुवात होत असताना सर्व उपासक उपासिकांनी आपल्या जवळच्या बुद्धविहारामध्ये ज्या ज्या ठिकाणी भिक्खू संघ वर्षावासाचं अधिष्ठान करून बसले असतील अशा ठिकाणी आपण जाऊन या वर्षावासामध्ये भिक्खू संघाला दान देण्याचं काम करावं. आपण त्याचबरोबर आश्विन पौर्णिमेच्या नंतर चिवरदान करण्याचा प्रयत्न करावा, त्यांना भोजनदान द्यावं, त्यांना औषधदान द्यावं, त्यांना अर्थदान द्यावं, फळदान द्यावं आणि आपली दान पारमिता परिपूर्ण करण्याचं काम करावं, हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. अशा पद्धतीनं ही वर्षावासाची पूर्वपीठिका मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपलं सर्वांचं मंगल हो, कल्याण हो. भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम. जय भीम, नमो बुद्धाय.